ती आम्ही म्हणकी
काय कळेना बाई मला. सरळ साजरं सोपं म्हण, सोपं सोपं.
सप्पय म्हणकी सोपं म्हण म्हणे भाकरी खातो मी.
कांदोनी कुठला केला, कांदोनी कुठला केला. अ, अ, अ. आता
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तनुजा हेब्बाळकर ब्लॉग्समध्ये खूप सारे स्वागत आहे. चला आता सर्वजण हसू गाऊ आणि मजेत राहू, कारण सगळ्यांच्या वांगडाच आहे चंदगडची आऊ. चंदगडची आऊ आले इथे नाचणे बडवले. मांडेकरची आई तिला जरासं मदत करणार आहे. चला नाचणे बडवायची पद्धत आणि तिच्या हातात का आहे ते त्याला काहीतरी म्हणतात, तिच्याकडनंच ऐकून गोवा माहिती आहे का मला?
बडा ना बडा ना
<laughs> ऐकणं विचारून घेतलेलं वेगळं असतंय. आणि मग ते बडावणं आहे, ते बडावण्यान बडवले बारदानावर असं हे नाचणे नाचना पकडून शेतातनं कसं नाचणं आणल्यानी आणि काय काय त्याची पद्धत ती प्रोसेस त्यांच्याकडनंच ऐकून.
भा भात पेरताना तवा टाकतात आणि माना आत्ता घालणी घालतात, त्याच्यावर पंधरा द्या पंधरा दिवसांनी घालणी घालतात, पंधरा दिवसान.
हां. हम्म.
आणि माना आत्ता कणसं धरत्यात, आठ दिवस झाली कणसं धरून.
हम्म. कुठल्या शेतात पेरल्याशी?
गडगुलीवर
हा होय, thank you.
गडगुलीवर बामणाच्या शेतात
हां, किती किलो दरवर्षी पेरतीस आहे गाई म्हणा?
ना गेली की आत्ताच एक अंद एक शेरभर भारत्या इंदलीन शेरभर नाचणे आणि ते टाकलो म्हणा याला की तरवा पंधरा देत
हां. हम्म. हम्म.
लालो गोपा घातलं भांगरलं म्हण.
कुळपा घातलो भांगरलो आणि मला आत्ता धरला, तिने आणले आणि भारे बांधून मी या धरलं.
हम्म. नाचण्याचं काय काय करते शेत?
भाकरी करतावात, आंबोळ्या करतावात, आंबील करतावात.
आंबोळ्या करता
हम्म.
झालं बा एवढंच.
एवढंच.
होय ना
नाचणे आणि पीठ नाही,
हम्म.
पीत म्हणा नाही
पीठ होणं नाही. आता मोठ्या मोठ्या लोकांना सावकारासनं हे देवाण खाऊ लावल्या नाही.
हां.
देवल्या नाही,
आता हे भात बीत सगळा गेला, आता ते जुंधळ्या गेलं पीठ होतंय.
भात गेलं, भातान पीत हे होतंय,
हे काय खाली तर सगळं पितच होतंय. शे काय त्या मसुरीन कंबार जाते मंड्यात, तुरीच्या डाळीन पीठ
हम्म.
पीत होतंय म्हटलं
होतंय, जुंधळ्यानी पीठ होतंय. खायचं काय आता माणसानी?
हम्म.
ते असं सगळं आता ह्या लोकांना बंदी आले आणि नुसतं गोळ्या खाऊच देवाण लावल्या ना, गोळ्या खाईत
होय होय.
लावल्या नाही काय करू आली की.
बसतलं. हं बडी दान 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 दान.
होय दान दांबडी
<laughs>
तिच्या अंगावर धुळा जाऊन दे लिकीच्या माझ्या.
होय का नाही गल का?
ज्या प्रकारे आईन तेन सांगितले त्या प्रकारे नाचण्याचे खूप सारे उपयोग आहेत. थंडावा देणारा हे नाचणी हा पदार्थ मुलांच्या लहान मुलांच्या वाढीसाठी, त्याचबरोबर पित्तनाशक, भुकेवर नियंत्रण, कंबरदुखी, हाडांचा आजार, वजन कमी करण्यासाठी, हृदयरोगावर मात, मधुमेह म्हणजे रक्तातील साखर कम कमी करण्यासाठी आणि त्याचबरोबर पोटाचे अनेक अनेक आजार कमी करण्यासाठी निसर्गाने दिलेलं औषध म्हणजे नाचणी. नाचणी आहारात नियमित समावेश असणे खूप फायद्याचे ठरते. त्यामुळे नाचणीची भाकरी, आंबील, लाडू, चपाती, बिस्किट, खाकरा या प्रकारची नाचण्याचे खूप सारे पदार्थ करून खाल्ले जातात. बडावणं.
हो होय, बडावणं आणि नाचणे, नाचण्याची कणस.
मग गाणं म्हणा सडक तांदूळ.
कसलं लेखी येतंय आता आम्हाला गाणं.
कुठलं
त्याच्यात म्हणतात तशात लग्नात.
म्हण सडक तांदूळ काय म्हण म्हण
होय लग्नात. तू स-
वाटेनी वैला वडू, वाटेनी वैला वडू, चिमण्या बाईनी चितरिल्या म्हण.
वाटेने वाटेने काय वाटे
वाटेनी वैला वडू, चिमण्या बाईनी चितरिल्या, चिमण्या बाईनी चितरिल्या.
डू.
चिमण्या बाईने चित्तरिल्या.
बनिनी बाउंडाचा मेळा जमला पाखराचा, बनी बाउंडाचा मेळा जमला पाखराचा.
मला पाखराचा
वाटेनी वैला वडू, वाटेनी वैला वडू, चिमण्या बाईनी चितरिल्या, चिमण्या बाईनी चितरिल्या.
चितरीला चितरीला
वाटेनी वैला वडू, वाटेनी वैला वडू, चिमण्या बाईनी चितरिल्या.
डू चितरीला. झाल्या.
चौघ्या मी भनी, चौघ्या मी भनी, एका रंगाच्या साड्या नेसू, एका रंगाच्या साड्या नेसू.
त्या साड्याने
चुलत्याच्या डावी बसा, मी थोराच्या लिखी दिसा. चुलत्याच्या डावी बसा, मी थोराच्या लिखी दिसा.
ती आम्ही म्हणकी
काय कळेना बाई मला. सरळ साजरं सोपं म्हण, सोपं सोपं
सप्पय म्हणकी सोपं म्हण म्हणे.
मला यायचं का म्हणजे ये असलं येईना बाई.
आम्हाला काय आणणार बाई. नाही नाही.
दारातली लसूण ती ते.
होय, माझं तर.
दिल्या बापानी लिखी दिल्या, दिल्या वाटेच्या वाट सुऱ्या, दिल्या वाटेच्या वाट सुऱ्या, वाटेच्या वाट सुऱ्या तिच्या नशिबाला आली पालखी बसायला, आली पालखी बसायला.
भाकरी खातो मी.
कांदुनी कुठला केला, कांदुनी कुठला केला, अ, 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 असं सोडून दळून खाऊला पाजेत. अ, अ.
हो चल आता चल, धाम झाला, चल आता चल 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 चला आता चला.
अगं बाई चल आता ये.
काय बाबा काय करू चालले शेत?
काय जरा लाकडं बोडताव, काय तर करताव की जरा शेती उद्योगाचं काय तर बघताव, कामं धंदे. हे बघ, हे पीक काढायला आहे ऊस किती साजरे सुंदर आहे, काय आहे करते.
होय. हम्म.
यंदा पावसाळा दुष्काळा पडलाय, पण पडून काय करणार.
हं.
हे सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील सगळं नुकसान भरपाई देतोय म्हणल्यात. कवा कवा काय काय बघूया, हे काय करत्या, काय कवा कवा पाठवतील, कवा कवा करतील, कवा कवा नाही ते बघूया की कवा पुढचं काय अभ्यास आहे ते अभ्यास आहे ते बघूया काय करणार.
हो, बघूया बघूया घ्या. हो काय करणार?
शेतकरी अशी माणसं आहेत, पण काय करणार, चालायचं.
हम्म.
हां,
हळू हळू हळू.
सोडतो. हां, नको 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 नको, येळा एवढं तू येळा सोड झालं.
काय येऊ तू? ये ना.
बडावणं ही नाचण्याची कणस व्हायची होते म्हणून बडवू बडवूलोय. आणि याची आता सडायचं, गिरणीतून घालायचं आणि भाकरी करायचं आणि खायचं.
हम्म हम्म बडीव.
हे?
हे बघा आई आता बडावण्यान बडवत आहेत. बडवा असं बडावण्यान. आता नवीन मशनी पण आलेल्या आहेत, डायरेक्ट नाचणा हे होऊन जातो. बघू शकता की पारंपरिक पद्धतीने नाचणा बडवणी सुरू आहे. नाहीतर याच्या आधी आता सध्या गिरणी पण आलेल्या आहेत, मशनी पण आले. डायरेक्ट मशनीत नाचण्याची कणसं घातले की नाचणा सगळा पाक म्हणजे जसं तांदूळ भात येतो त्या पद्धतीनं नाचणा पण हा तयार होतो.
काय?
पण हे थोडंसं असल्यामुळे आई घरच्या घरीच थोडंसं पद्धतीनं करत आहे. चला आता तुम्हाला हे नाचणा बडवणी पारंपरिक पद्धतीने नाचणा बडवणी कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आईला थोडीशी मदत करते मी आणि थोडा वेळ आणि नंतर मग जाते.
एवढं त्रास पडतो, दळून आणतो आणि दिल्याची आणतो आणि खाता. पिठवण नाही गे ना,
हम्म.
पिठवण नाही म्हणून एवढं नीट करून दळून घेऊन ये म्हणून सांगून गेले आता.